हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर अर्ज भरण्याची नौटंकी करणाऱ्या निलेश लंके महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंदिर बंद असताना गप्प का बसले होते, असा सवाल पारनेर नगर पंचायतीचे माजी नगराध्यक्ष विजय औटी यांनी उपस्थित केला. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात विजय औटी यांनी म्हटले आहे की ज्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोविड संकटात जाणीवपूर्वक मंदिर बंद ठेवून भाविकांच्या भावनांशी खेळ केला तेव्हा निलेश लंके शब्दानेही बोलले नाहीत. कोविड सेंटरमध्ये कीर्तनाचे कार्यक्रम घेणारे लंके मंदिर उघडावेत म्हणून आग्रही का राहिले नाहीत? हनुमान चालिसा म्हटली म्हणून आमदार राणा दाम्पत्यांना जेलमध्ये टाकले तेव्हा लंके यांची हनुमान भक्ती कुठे गेली होती? पालघरमध्ये दोन साधूंची हत्या झाली तेव्हाही लंके काही बोलले असे आठवत नाही. प्रभू श्रीरामचंद्रांच्या अस्तित्वावर कोर्टात प्रश्न उपस्थित करणाऱ्या काँग्रेस पक्षाचे पाठबळ घेऊन लंके आज उमेदवारी करतात. लंके यांची मुहूर्त पाहून अर्ज भरण्याची भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांना मान्य आहे का, असा प्रश्नही विजय औटी यांनी उपस्थित केला. हनुमान जयंतीचा मुहूर्त पाहून अर्ज दाखल करण्याची लंके यांची नौटंकी ही केवळ सहानुभूती मिळवण्यासाठी असली तरी त्यांच्या नौटंकीला समाज मोलणार नाही. महाविकास आघाडीचा जनाधार संपल्यामुळेच आता देवदेवतांची आठवण होऊ लागली असल्याचे औटी यांनी आपल्या पत्रकारात म्हटले आहे.